साधारणपणे 7:45 वाजताच्या दरम्यान एअर इंडिया जंक्शनजवळ नेताजी सुभाषचंद्र रोडवर नॉर्थ बाउंडला साधारणपणे गर्दीचा पिरियड असतो त्यावेळेला, आणि त्यावेळेला एका जीप कंपनीची जी कार आहे त्या कारला मागची जी गाडी आहे टॅक्सीने धडक दिली. त्यामुळे रेडिएटर आणि त्या बोनेटच्या जवळ तिथे आग निर्माण झाली. दोन्ही गाड्यांनी पेट घेतला. आम्ही तात्काळ दोन्ही साईडची वाहतूक जी आहे ती बंद केलेली आहे. गाडीतले ड्रायव्हर आणि आतली जी माणसं होती ती पटकन बाजूला घेतलेली आहे आणि संपूर्ण जे वाहतूक आणि जे लोकं होते त्यांना आम्ही साईडला घेतलेलं आहे. तात्काळ आम्ही जीवितहानी झालेली नाही आहे. तात्काळ आम्ही फायर ब्रिगेड आणि त्यांना बोलावून घेतलेलं आहे. आग आटोक्यात आलेली आहे आणि आता वाहतूक सुरळीत करत आहोत आम्ही.
सर, आगीचे कारण नेमकं कोलिजनमुळे झालेलं आहे?
ॲक्च्युली ती मागची जी कार होती ती CNGची होती, परंतु CNG blast नाही झालेला. आता प्रथमदर्शनी आम्हाला असं दिसून येत आहे की ठोकल्यामुळे रेडिएटर आणि तिथे बोनेटच्या जवळ काहीतरी ते एक स्पार्क झाला आणि त्याच्यामुळे ती आग लागलेली आहे. बाकी मग इतर जो तपास आहे marine drive police स्टेशनचे अधिकारी करत आहेत. धन्यवाद.
सर, हिंदी में बता दीजिए कि यहाँ पर एक टैक्सी और एक कार में आग लग गई है, क्या कारण रहा और क्या कुछ हुआ है अभी?
हाँ, 7:45 के दरमियान इवनिंग में नॉर्थ बाउंड में एयर इंडिया जंक्शन के पास में एक टैक्सी वाले ने सामने जीप जो था उसको डैश मारा, जिसकी वजह से रेडिएटर और बोनेट के अंदर आग हो गई और आग फैल गई, जिसकी वजह से दोनों कारें जल गई. हमने तुरंत दोनों तरफ की जो ट्रैफिक थी वो स्टॉप कर दी. वहाँ का ड्राइवर और लोगों को साइड में निकाल दिया गया है. कोई जीवित हानि नहीं है. फायर ब्रिगेड को बुलाकर आग कंट्रोल में किया है. अभी ट्रैफिक चालू है.
टक्कर लगने से ही आग लगी, ऐसा कैसे?
हाँ, टक्कर लगने से ही आग लग गई. चलो, okay, thank you very much.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.